वडिलांचे प्रेम. एका गावात मोहन नावाचा एक लहान मुलगा त्याच्या वडिलांबरोबर राहत होता. मोहन 10 वर्षांचा असतानाच त्याच्या आईचे निधन झाले. आईच्या निधनानंतर तो वडिलांसोबत राहत होता. मोहनच्या वडिलांनी आपल्या मुलाच्या मोहनच्या गरजा पूर्ण करण्यासाठी खूप काबाड कष्ट केले. त्यांचे आपल्या मुलावर खूप प्रेम होते आणि वडिलांच्या मेहनतीमुळे सुदैवाने मोहनला उच्च शिक्षणाची संधी मिळाली. मोहन हा हुशार मुलगा असल्याने आणि खूप चांगला अभ्यास केल्याने शहरामध्ये एका चांगल्या नामांकित कंपनीत काम करण्याची त्याला संधी मिळाली. कालांतराने मोहनच्या वडिलांचे वय वाढू लागले तसे ते सारखे आजारी राहू लागले. आजारपणामुळे वडिलांना शहरात सोबत घेऊन त्याला जावेच लागले. मोहनचे वडील खूप स्वावलंबी होते आणि खूप कष्ट करत होते. त्यांना आपल्या मुलावर ओझे बनायचे नव्हते आणि स्वतःवर अवलंबून राहायचे होते. पण त्यांच्या नातेवाईक आणि हितचिंतकांनी त्यांना आपल्या मुलाबरोबर जाऊन राहण्यास सांगितले. काही दिवसांनी आजारी असलेले मोहनचे वडील दिवसेंदिवस आजारीच होत गेले. मोहनने आपल्या वडिलांच्या आरोग्याची काळजी घेतली आणि त्याच्यासाठी आवश्यक असलेले सर्व सेवा त्याने केल्या. पण काही काळानंतर आपल्या वडिलांची सेवा करण्यास मोहन थोडा कचरू लागला होता. मोहनला आपल्या वडिलांची सेवा करणे हे एक ओझेच वाटू लागले होते आणि तो आता त्याच्या वैयक्तिक जीवनाबद्दल विचार करू लागला होता. त्यामुळे तो थोडा दुःखी व तणावग्रस्त राहायला लागला होता. त्या दिवसापासून मोहन आपल्या वडिलांकडे दुर्लक्ष करू लागला, कारण आता त्याला आपल्या वडिलांबरोबर राहण्यात आणि त्यांची काळजी घेण्यात आवडत नव्हते. मोहनच्या वडिलांना त्याच्या मुलाच्या वागण्यात बदल दिसून येत होता. त्यांना माहिती होतं की मोहन त्यांच्याकडे दुर्लक्ष करू लागला आहे. हे सर्व पाहून मोहनच्या वडिलांनी आपण यापुढे आपल्या मुलासोबत राहणार नसल्याचा निर्णय घेतला आणि आपल्या मुलाचा अल्प स्वभाव आणि अपमानास्पद वागणूक पाहून त्यांनी शेवटी मोहनला सोडून गावात एकटे राहण्याचा निर्णय घेतला. मोहनच्या वडिलांना माहिती असूनही त्यांनी आपला निर्णय मोहनपासून लपवून ठेवला, कारण त्यांना माहिती होतं की त्यामुळे मोहनला त्रास होऊ शकतो. त्यामुळे मोहनचे वडील दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत थांबायचे ठरवतात.
तेव्हा संध्याकाळी मोहन घरी परतल्यानंतर त्याने वडिलांना सांगितले की आपल्याला फिरायला जायचे आहे. मोहनचे वडील तेव्हा खूप खुश झाले की लगेच ते बेडवरून उठले आणि तयार झाले, कारण त्यांना आपल्या मुलासोबत चांगला वेळ घालवण्यासाठी आता मिळणार होता. त्यामुळे ते खूप उत्साही झाले होते. पण मोहन, ज्याने आधीच आपल्या वडिलांना वाटेत सोडून देण्याचा निर्णय घेतला होता. मोहनच्या वडिलांनी फिरायला जाताना आपल्यासोबत काही लाकडी दांडकी घेतली. मोहनने विचारले, "बाबा, हे कशाला सोबत घेत आहात?" तर वडील मोहनला म्हणाले, "पुढे चल, तुला सांगतो." असे म्हणून त्यांनी काही अंतर पुढे गेल्यावर त्यांनी लाकडी दांडके उचलून रस्त्यावर ठेवण्यास सुरुवात केली. काही अंतर सोडून त्यांनी एकामागून एक अशा लाठ्या रस्त्यावर ठेवल्या. वडिलांना हे करताना पाहून मोहन थोडा विचारातच हरवून गेला. पण मोहनला त्याच्या वडिलांनी असे का ठेवले होते हे जाणून घेण्याची खूप उत्सुकता होती. त्याने विचारल्यावर त्याचे वडील किंचित हसले आणि म्हणाले, "माझ्या प्रिय मुला, तू लहान असताना मी असेच करायचो. जेणेकरून दुर्दैवाने तू मार्ग चुकला तर या काठीच्या मदतीने तू तुझा मार्ग सहज शोधू शकशील. तू मला इथे सोडलेस तर एकटा राहशील. म्हणून माझा मुलगा जंगलाच्या रस्त्यावर कुठेही हरवून जाऊ नये असे मला वाटते." तेव्हा मोहनच्या लक्षात आले की वडिलांना सर्व काही माहिती आहे. त्यानंतर मोहनने वडिलांना घट्ट मिठी मारली आणि दोघेही रडू लागले. मोहनच्या वडिलांना खूप वाईट वाटले, कारण ते आपल्या मुलाला स्वतःच्या डोळ्यासमोर रडताना पाहू शकत नव्हते. आपल्या मुलाच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू ते पाहू शकत नव्हते. त्यानंतर मोहन लहान मुलाप्रमाणे वडिलांची काळजी घेण्याचे ठरवतो. मोहनच्या वडिलांना त्याच्या मुलाच्या वागणुकीमुळे आता खूप आनंद होतो आणि आता दोघांच्या चेहऱ्यावरचं मोठं हसू आलं होतं. आई वडिलांना कधीही सोडू नका. त्यांच्याशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. आणि हे विसरू नका की तुम्ही या जगात आहेत ते तुमच्या आई वडिलांमुळेच. त्यांनी केलेल्या त्या प्रेमाची जाणीव ठेवा. आई असते जन्माची शिदोरी, जी सरतही नाही आणि उरतही नाही. तर वडील हे कुटुंबाचे आधारस्तंभ असतात. हे अगदी खरं आहे. आपल्या मुलांच्या आनंदात वडिलांचे सुख असते.
कुटुंबाला आनंदात ठेवण्यासाठी वडील सतत धडपडत असतात. ऊन, वारा, पाऊस कशाचाही विचार न करता रोज घराबाहेर पडतात. पैसा कमवण्यासाठी कितीही कष्ट करावे लागले तरी ते कुटुंब प्रमुख म्हणून आयुष्यभर झटत असतात. कुटुंबाच्या दैनंदिन गरजा, मुलांच्या भविष्यासाठी आर्थिक तरतूद, मुलांचे शिक्षण, योग्य संगोपन अशा अनेक जबाबदारी सतत त्यांच्या डोळ्यासमोर असतात. आपल्या मुलांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी सतत ते प्रयत्नशील असतात. बायकोला, मुलांना कशाचीही कमी पडू नये म्हणून ते स्वतःसाठी ते कधी काही घेणार नाही. मुलांच्या संगोपनात आईचा वाटा मोठा असला तरी त्यांचे भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी वडिलांचा मोलाचा वाटा असतो. ते व्यक्त करत नसले पण वडिलांचा मुलांवर जास्त जीव असतो. प्रत्येक मुलीचं पहिलं प्रेम ते वडील असतात. मुलांसाठी ते हिरो असतात. एक आदर्श असतात. मुलांना जर देवाकडे काही मागायचेच असेल तर एवढेच मागा की माझ्या आईवडिलांचे मागणे पूर्ण होऊ द्या. कारण आई वडील देवाकडे सदैव आपल्या लेकरांसाठीच मागत असतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.